नर्मदे हर, रामकृष्ण हरी. <clears throat> Prabhakar Rambhau Shewale, राहणार वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहिल्यानगर. या ठिकाणी मी नर्मदा परिक्रमेमध्ये आलेले अनुभव आपल्यासमोर शेअर करत आहे. मी <clears throat> 4 December 2022ला ताहाराबाद येथील नवनाथ महाराज आहेर यांच्या समवेत नर्मदा परिक्रमा बसने केलेली आहे आणि ती परिक्रमा राघव नर्मदा परिक्रमा या नावाने अनेक दिवसापासून महाराज नर्मदा परिक्रमा यात्रा आयोजित करतात. मला सुरुवातीला या यात्रेबद्दल काही कल्पना नव्हती, परंतु यूट्यूबवर माहिती पाहून मी महाराजांशी संपर्क केला आणि 4 डिसेंबर 2024ला पहिली नर्मदा परिक्रमा बसद्वारे केलेली आहे. तर त्या <clears throat> परिक्रमेमध्ये महाराजांनी सर्व भाविकांना एक संकल्प सोडण्याची सूचना केली. आहेर महाराजांनी एक शहाळ्याचा संकल्प सांगितला आणि तो नर्मदा मैयाच्या किनारी करायचा असतो आणि एका वेळेस एकच संकल्प करायचा असतो. त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी माझ्या मनातील संकल्प मैयामध्ये स्नान करून ती शहाळ नव्या मैयामध्ये सोडून संकल्प केला आणि तो एक चमत्कार झाला की माझा <clears throat> संकल्प असा होता की माझ्या मुलाला 10 वर्षापासून मूलबाळ नव्हतं आणि मग मी संकल्प करताना मैयाला प्रार्थना केली, संकल्प सोडला, प्रार्थना केली की <clears throat> मला जर मुलाला पुत्ररत्न झालं किंवा मला आजोबा केलं तर मी पुन्हा एकदा मैयाला परिक्रमा करण्यासाठी मी येईल. आणि परिक्रमा संपल्यानंतर मला काही दिवसांनी लगेच फरक पडला आणि बरोबर 9 ते 10 महिन्यानंतर मी आजोबा झालो. त्यामुळे मला खूप विशेष वाटलं <clears throat> आणि मैयावरती माझी खूप श्रद्धा बसली. त्याचप्रमाणे <clears throat> आहेर महाराजांबद्दलही खूप मला आदर निर्माण झाला. त्यामुळे मी संकल्प सोडल्याप्रमाणे पुन्हा 18 फेब्रुवारी 2024ला दुसऱ्या परिक्रमेमध्ये त्यांच्याबरोबर गेलो आणि ती परिक्रमा सुद्धा पूर्ण केली. आणि आज 2 वर्ष झाले आहेत, होत आलेले आहेत. माझा नातू अतिशय व्यवस्थित आणि खेळतो आहे आणि मला हा एक नर्मदा मातेचा
हसतो मुलगा आहे म्हणून.
नर्मदा प्रसाद मिळालेला आहे. हा तो आमचा नातू आहे, त्याचं नाव आहे श्रीतेज. अतिशय छान आहे, अजून बोलत नाही.
माझी श्रद्धा बसल्यामुळे मी पुन्हा 24 फेब्रुवारी 2025ला पुन्हा महाराजाबरोबर उत्तरवाहिनी केली आणि त्यावेळेस माझी मिसेस, माझे व्याहीन या सर्वांना मी बरोबर घेऊन गेलो होतो आणि दोन्ही तिन्ही परिक्रमा अतिशय छान झाल्या आणि नर्मदा मातेचं महत्त्व मला <clears throat> आम्हाला सर्वांना मैयाच्या द्वारे आम्हाला माहिती झालं. त्यांच्यामुळे नर्मदा मातेचं महत्त्व सुद्धा समजलं. आणि नर्मदा माता एक भारतामधली पवित्र अशी <clears throat> नदी असून तिचं पाणी सर्व नद्यांपेक्षा खूप शुद्ध <clears throat> आणि पवित्र आहे आणि मला या परिक्रमामध्ये मला खूप भावलेली आहे. नर्मदा परिक्रमामध्ये प्रत्येकाने एकदा अनुभव घ्यावा असे मला वाटते. राघव नर्मदा परिक्रमा ही एक इतर महाराजांनी ज्या परिक्रमा केलेल्या आहेत त्यापेक्षा एक वेगळी आणि विशेष अशी परिक्रमा आहे. कारण या परिक्रमामध्ये महाराज इतके भाविकांची सेवा करतात की जे आणि विशेष म्हणजे या महाराजांबरोबर जे भाविक येतात ते बहुतेक वयस्कर असतात, रिटायर झालेले असतात. कारण का येतात तर महाराजांच्या बसमध्ये अगदी ती व्हीलचेअर पण असते आणि दुसरी गोष्ट की ज्यांना काहींना बाहेर शौचाला प्रॉब्लेम असतो त्यासाठी एक कमोड चेअर सुद्धा त्यांच्यामध्ये असते आणि सेवेला त्यांच्याबरोबर स्वयंसेवक सुद्धा असतात. त्यामुळे ही एक आगळी वेगळी अशी परिक्रमा आहे. प्रत्येकाने एकदा अनुभव घ्यावा. आणि महाराज ही जी काही परिक्रमा करतात ती श्रद्धेपोटी तर करतातच, परंतु त्यामधून जे काही थोडे पैसे मिळतात ते पैसे सर्व ते एक अन्नक्षेत्र मध्य प्रदेशामध्ये चालवतात आणि त्या अन्नक्षेत्रामध्ये सर्व जे काही नर्मदा परिक्रमावासी असतात त्यांच्यासाठी अन्नदान चालू असतं. तर मी स्वतः हे सर्व डोळ्यांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. प्रत्येकाने एकदा या राघव नर्मदा परिक्रमामध्ये बसद्वारे <coughs> परिक्रमा करावी आणि <coughs> या नर्मदा परिक्रमा केल्याचं एक लाभ घ्यावा असं मला वाटतं. या परिक्रमामध्ये आहेर महाराज आणि मैया हे दोघंही अतिशय शास्त्रशुद्ध आणि एक नुसती लोक यात्रा नाही किंवा पर्यटन नाही तर एक साधना असते आणि एक अतिशय सर्वांकडून ते साधना करून घेतात. शिस्तबद्ध अशा प्रकारची यात्रा असते. तर प्रत्येकाने एकदा त्यांच्याबरोबर यात्रेमध्ये जाऊन किंवा या परिक्रमामध्ये राघव नर्मदा परिक्रमामध्ये जाऊन एक अनुभव घ्यावा असे मला वाटते. नर्मदे हर, नर्मदे हर.
खरं तर आपण पाहिलं की विलक्षण अशा प्रकारचा अनुभव त्या काकांनी घेतलेला आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्याशी कनेक्ट सुद्धा आहेत ते. आणि इंद्रायणी मातेची परिक्रमा झाली, इंद्रायणी मातेच्या परिक्रमेमध्ये सुद्धा ते आपल्यासोबत होते. त्यांचा परिवार सर्व या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि आम्ही पंढरीच्या वारीला जात असताना त्यांच्याकडे योगायोगाने येण्याचा हा योग आलेला आहे आणि सहजच त्यांनी ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली. आमच्यापर्यंत नाही तर हजारो लोकांपर्यंत या युट्यूबच्या माध्यमातून जात आहे आणि सगळ्यांना त्याचा लाभ भेटणारच आहे. ह्या ताई आहेत आणि हे सर्व त्यांचं घर, बाकी परिवार आहे. तुम्ही बाळ तर पाहिलेलंच आहे. हा त्यांचा हा सुंदर असा परिवार आहे. हे आजी आजोबा आणि हे बाळ त्यांचा आहे. नर्मदा मैयाचा तो प्रसाद आहे आणि हे बाळाचे आई वडील आहेत. तर आपण बघतो खरंच नर्मदा मैया आपण जर श्रद्धेनं जर परिक्रमा केली तर, कारण श्रद्धा अत्यंत महत्वाची आहे त्या ठिकाणी. कारण लोक करतात परिक्रमा म्हणजे म्हणजे नुसतं फिरणं म्हणजे परिक्रमा नाही, तर त्याचा अनुभव आपल्याला घ्यायचा असेल, आपल्याला साक्षात्कार घ्यायचा असेल तर श्रद्धा अत्यंत महत्वाची आहे. म्हणून आपण श्रद्धावान होते ज्ञानम तत्पर संयतेंद्रियात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने गीतेमध्ये सांगितलेलंच आहे. तरी सुद्धा आपण <clears throat> श्रद्धेनं ती परिक्रमा आपण करायची आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा फायदा सगळ्यांनाच त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून हा त्यांचा परिवार आणि सुंदर अशा प्रकारचा त्यांचा मुलगा आहे.
महाराज काय म्हणले?
तर यांनी तो प्रत्यक्ष या ठिकाणी आपल्या राघव नर्मदा परिक्रमेमध्ये घेतलेला आहे. तर आपल्याला श्रद्धावान लोक व्हावे असतात, आपल्याला गर्दी नको, जी आहे ती गर्दी अत्यंत महत्वाची आहे. प्रत्येक आपल्या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह सांगितलेलं आहे, ज्यांना साधना म्हणून परिक्रमा करायची असेल त्यांनीच या राघव नर्मदा परिक्रमेमध्ये यावं आणि विशेष प्रकारचा अनुभव आपण त्या ठिकाणी घ्यावा, ही सर्वांना विनंती आहे. नर्मदे.